पालगटात पैलवानाचा घर टू घर झंझावात. सातारा जिल्ह्यातील पालगटात निवडणुकीचा जोर असतानाच शिवसेनेचे उमेदवार डबल महाराष्ट्र चॅम्पियन Pailwan नयन निकम यांनी आज शिरगावमध्ये आपला प्रचार दौरा केला. कोणताही मोठा गाजावाजा किंवा आरडाओरडा न करता अत्यंत शांततेत आणि संयमी पद्धतीने त्यांनी शिरगावकरांशी संवाद साधला. शिरगाव हे छोटेसे गाव असले तरी नयन निकम यांनी प्रत्येक घराचा उंबरठा ओलांडून मतदारांच्या भेटी घेतल्या. कसलाही बडेजाव न मिरवता एखाद्या घरच्या माणसाप्रमाणे त्यांनी ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या. आगामी काळात त्यांच्या मोठ्या सभा होणार आहेत, पण त्याआधी या शांततामय घर टू घर दौऱ्याने मतदारांच्या मनाचा ठाव घेतला आहे.
पैलवान, प्रचार दौऱ्याबाबत तुम्ही जरा काय थोडं सांगा.
प्रचार दौरा आता जोरदार चालू आहे. सगळ्या लोकांचा, मायबाप जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. मला आशीर्वाद देतात लोक.
पैलवान, कुस्तीच्या मैदानात तुम्ही डबल महाराष्ट्र चॅम्पियन म्हणून नाव कमावलं आहे. आता राजकारणाच्या आखाड्यात उतरून निवडणुकीचा शड्डू ठोकण्यामागचं तुमचं नेमकं कारण काय?
समाजसेवा करणं महत्त्वाचा प्रामुख्यानं पहिला मुद्दा आहे. भागातील जी कामं असतील ती कामं मार्गी लावणं. जिल्ह्याचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब यांच्या माध्यमातून आत्तापर्यंत मी जवळजवळ एक कोटी रुपयाची कामं पूर्ण केलेली आहेत, बऱ्यापैकी मार्गी लावलेली आहेत. तोच तेच काम पुढं कार्यरत चालू ठेवण्यासाठी एक माध्यम म्हणून राजकारणात मी प्रवेश केलेला आहे.
या मातीशी नाळ तुमची जोडलेली आहे. एक स्थानिक तरुण म्हणून पालगटातील जनतेशी तुमच्याकडून नेमक्या काय अपेक्षा आहेत असं तुम्हाला वाटतं?
या जनतेच्या माझ्याकडून विकास कामं करून कर करून घेण्याच्या अपेक्षा आहेत. येथील युवकांना रोजगार उपलब्ध करून द्यावा अशा काही जणांच्या अपेक्षा आहेत. आणि जी राहिलेली पूर्ण कामं पूर्ण करण्यासाठी ताकदीनं काम करणारा, पाठपुरावा करणारा एक कार्यकर्ता मी आहे. त्यामुळे या लोकांचा माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देणारा आहे.
आज तुमच्या या प्रचार दौऱ्यात लोकांचा खूप उत्साह दिसतोय. मोठ्या नेत्याच्या नेत्याचे गट बाजूला सारून जनता एक युवा खेळाडूच्या पाठीशी उभी राहील असा विश्वास तुम्हाला आजच्या या गर्दीकडे बघून वाटतो का?
शंभर टक्के मला विश्वास वाटतो, कारण मी जरी खेळाडू असलो, पैलवान असलो तरी पूर्णपणे नम्र आहे आणि मी सगळ्यांचा मायबाप जनतेचा आशीर्वाद घेतोय. त्यामुळं जनता मला मायबाप जनता आशीर्वाद देईल एवढी खात्री शंभर टक्के वाटते.
शिरगावच्या या छोट्या गल्ल्यांमधून मिळालेला हा उत्स्फूर्त प्रतिसाद नयन निकम यांच्यासाठी विजयाचा मार्ग मोकळा करणार का? आणि हा शांततेत झालेला प्रचार मतपेटीत किती परिवर्तन घडवणार, हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
उभं राहिली, तुमचा आशीर्वाद असू द्या. या रेशमी हा काय पोराचं घेऊन जातो.